आम्ही जिथे उभे आहे इथे संभाजीराजे महादेवाला अभिषेक करतानाचा सीन हा इथे घेतलेला आहे. सर्वांना जय शिवराय. मी Kishor Vavale तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत करतो. आपण आता ऐतिहासिक अशा satara जिल्ह्यातील निंब या ठिकाणी बारामोटेच्या विहिरीजवळ आलेलो आहे आणि याच ठिकाणी आता नवीन गाजलेला चित्रपट छावा सिनेमाचे शूट झालेले आहे. आम्ही जिथे उभे आहे इथे संभाजीराजे महादेवाला अभिषेक करतानाचा सीन हा इथे घेतलेला आहे.
या इथेच महादेवाच्या पिंडीची प्रतिकृती ठेवून संभाजीराजे अभिषेक घालतानाचा सीन आहे.
इसवी सन 1719 ते 1724 ह्या दरम्यान श्रीमंत वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत ह्या विहिरीचे बांधकाम करण्यात आले. लिंबगावच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. ह्या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली.
विहिरीत प्रवेश करण्याआधी प्रशस्त अशा पायऱ्याने आपल्याला खाली उतरावं लागतं आणि या पहिल्या दरवाजाचे तिथेच दरवाजावर कमल पुष्प कोरलेले आहेत. समोरील विहिरीत जाण्यासाठी प्रशस्त असा पूल आहे आणि हा पूल पार करून गेल्यानंतरच आपण छुप्या महालात प्रवेश करू शकतो.
आणि या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही. baramotichi vihir का म्हणतात? तर इकडे 6 मोठ लावायला जागा आहे आणि इकडे 6 मोठ, असे 12 मोठ, म्हणजे पूर्वी मोठ्याने पाणी वरती घ्यायचं.
मुख्य दरवाजाच्या वरती कमानीवरती 2 सिंह कोरलेले आहेत.
आपण पाहू वरती महालात जायला दोन्ही बाजूने रस्ता आहे, ह्या बाजूने एक आणि ह्या बाजूने एक.
वरती कमल पुष्प कोरलेलं आहे आणि या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण वरच्या महालात जातो.
आपण आता विहिरीच्या पहिल्या बाजूला आहे. सुंदर असा हा महल आहे, तुम्ही पाहू शकता. हे खांब इतके सुंदर नक्षीकाम केले. इथे कमल पुष्प आहे आणि इथे खाली छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वरूढ मूर्ती कोरलेली आहे. म्हणजे इतका जबरदस्त बांधकाम शैली आहे या महालाची. आणि या ठिकाणी संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराजांनी हे विहिरीचं बांधकाम केलेलं आहे. या महालामध्ये अनेक राजकीय खलबत्ते झाले असावेत त्यापूर्वी. सुंदर असं नक्षीकाम केलेले खांब आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे, खाली गजराजाची मूर्ती आहे. उत्कृष्ट बांधकाम शैलीने हा महल बनवलेला आहे. वरती कमल पुष्प कोरले. यावरती वरच्या बाजूला जायला जिना आहे आणि आपण बाहेरही जाऊ शकतो इथून. मुख्य vihir अष्टकोनी आकाराची आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता महादेवच्या पिंडीसारखा या विहिरीचा आकार आहे आणि चारही बाजूला सिंहाच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. उत्कृष्ट बांधकाम शैलीची vihir तुम्ही पाहायला एकदा आवर्जून या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्रतिक्रिया जरूर द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील वेळेस नवीन किल्ला नवीन माहिती, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.